गावामध्ये येत असतात किंवा एखादा संत आपल्या घरी येत असतो, तो एकटा येत नाही, तो भगवंतालाही सोबत घेऊन येत असतो. आणि भगवंतासह जेव्हा संत गावामध्ये, घरामध्ये, परिसरामध्ये येतात त्यावेळेस आनंदोत्सव संपन्न होत असतो. आपण म्हणत असतो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. याच्या पाठीमागे तो आनंद दडलेला आहे, ती प्रसन्नता आहे. आणि म्हणून दरवर्षी या गावाच्या परंपरेला, या मंदिराच्या अधिष्ठानाला साक्षी करून आपण तो आनंद अनुभवत असतो. आनंद ही अनुभवजन्य बाब आहे आणि ही अनुभवजन्य अनुभव साधना अनुभवण्यासाठीच आपण हा सोहळा संपन्न करत असतो. त्या सोहळ्याच्या आनंदामध्ये सहभागी झालेल्या सर्व साधकांचं आपण टाळ्या वाजून अभिनंदन करूयात की या संतांनी आपली पदधूळ या गावाला पावन करण्यासाठी, शुद्ध आणि पवित्र करण्यासाठी आपला वेळ, आपली प्रसन्नता या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा सकाळच्या वेळीच डोमेग्रामच्या राजमठातून बाहेर पडत असत, वेसीपासी स्वामी उभे राहत आणि दिशा अवलोकिती. अमंगळा असती तिया मंगळ रूपा होती. भगवंताची दृष्टी पडली की ती भूमी, तो परिसर, ती जागा, तो वारा पंचमहद्भूतासह अपवित्राला पवित्र करण्याचं सामर्थ्य परमेश्वराच्या दृष्टीमध्ये आहे. आणि म्हणून भगवंताचं अधिष्ठान जेव्हा या ठिकाणी अधिष्ठित होत असतं त्यावेळेस साक्षात परमेश्वराच्या अनुभूतीची जाणीव आपल्या सर्वांना होत असते. आणि म्हणून श्री चक्रधर सेवा मंडळ, श्रीकृष्ण ट्रस्ट, गुरुमाऊली महिला मंडळ आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने आपण हा आनंदोत्सव सोहळा अनुभवत असतो. संध्या सुवेळ समयी परचक्र पाणी, बीजे करी अनुचरा समवेत सर्वा. ज्यावेळेस दिवस मावळतीला येतो त्यावेळेस माझा देव गावामध्ये प्रवेश करता झालेला आहे. एकटा नाही, तो समवेत सर्वा. भगवंत जेव्हा येतात ना तेव्हा दृश्य शक्तीपेक्षाही अदृश्य शक्तींचा त्यामध्ये फार मोठा सहभाग असतो. आपल्याला बऱ्याच गोष्टी डोळ्याला, चर्मचक्षुला दिसत नाहीत, परंतु या ठिकाणी <clears throat> परमेश्वर जेव्हा येतात तेव्हा परमेश्वराच्या अनंत शक्ती, जसा एखादा देशाचा प्रथम नागरिक पंतप्रधान येणार असेल, राष्ट्रपती येणार असेल, तर त्याची अवतीभोवती कितीतरी फौज असते. भगवंत येतात, त्यांच्यासोबत 81 कोटी 1.25 लाख शक्ती परमेश्वराच्या सोबत असतात. या फक्त एक हिस्सा तुम्हाला मी सांगितलं आहे. अशा अनंत शक्ती युक्त परमेश्वर जेव्हा आपल्या गावामध्ये येतात त्यावेळेस अमंगळ असलेलं मंगल रूपामध्ये परिवर्तित होतं. तो आनंद आपल्याला मिळण्यासाठीच हा सगळा अट्टहास असतो. ज्या पावित्रतेने वर्षभरामध्ये आलेलं सगळं कश्मळ कश्मळ सारे दूर करा, अशा प्रकारच्या पावित्रतेने आपण ही दर्शनाची, निरूपणाची, भजनाची आणि पूजनाची सेवा करत असतो. दर्शनाने पाप नासतं, सेवेने कर्म नासतात, भजनाने मोक्षाचा अधिकार तयार होतो आणि पूजनाने भजनापेक्षाही पूजनाचे गोमटे थोर. आणि म्हणून पूजन केल्याने परमेश्वराची प्रसन्नता आपल्याला जोडता येते. परमेश्वर प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. गावामध्ये प्रवेश झाला आणि माता भगिनीसह ग्रामस्थांनी सुमन अर्पण केलं. होतं ना प्रत्येकाकडे सुमन. जिथे भाव तिथे देव आहे. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी फक्त तुमच्या श्रद्धेची, भावाची गरज आहे. तिथे द्रव्याची आवश्यकता नाही, तिथे तुमच्या शरीराच्या हातापायाची आवश्यकता नाही. पैसे जगाच्या पाठी कितीतरी लोकांकडे आहेत.